लक्षवेधी सूचना.
लक्षवेधी क्रमांक एक.
महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. ही लक्षवेधी जरी एक असली तर याच्यामध्ये दोन स्मारकाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, जगज्योती महात्मा बसवेश्वरचं स्मारक आणि संत चोखोबांचं स्मारक हे मंगळवेढा शहरामध्ये व्हायला पाहिजे अशी भूमिका आतापर्यंत प्रत्येकाने घे प्रत्येक सरकारमध्ये झाली, परंतु आतापर्यंत जे स्मारक उभा राहिलेले नाहीत. तर अध्यक्ष महोदय, मला यामध्ये म्हणायचं आहे की महात्मा जगज्योती बसवेश्वर महाराजांचं मंगळवेढ्यामध्ये जवळजवळ एकवीस वर्ष त्या ठिकाणी वास्तव्यास होते. तर या यामुळं महात्मा बसवेश्वरांनी या मंगळवेढा शहरामधूनच या ठिकाणी जगाला समतेची, विश्वबंधूची या ठिकाणी शिकवण दिली आणि अनुभव मंडप मंडपाची सुद्धा या ठिकाणी स्थापनेची सुद्धा सुरुवात या ठिकाणी मंगळवेढ्यामधून केली. अध्यक्ष महोदय, यामुळं मी आज या ठिकाणी मंगळवेढा शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्मारक व्हायला पाहिजे असं या या निमित्तानं आपल्या मार्फत सरकारला मांडू इच्छितो. शिवाय दुसरं दुसरा विषय म्हणजे अध्यक्ष महोदय की संत चोखोबा चोखोबांचं स्मारक सुद्धा या ठिकाणी व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की संत चोखोबांनी या ठिकाणी जगाला अनेक या ठिकाणी अभंग, काव्य या साहित्य निर्माण करून दिलं. अध्यक्ष महोदय, संत चोखोबांच्या घरा घरामध्ये सुद्धा पाच पाच संत होऊन या निमित्तानं गेलेले आहेत.
आबाजी दोन्ही लक्षवेधी एकत्र येऊ द्या.
अध्यक्ष महोदय, जगाला त्या त्या ठिकाणी देत असताना अनेक त्या अनेक काव्य त्या निमित्तानं दिलेले आहेत.
दोन आणि चौदा एकानंतर एक.
त्याचप्रमाणे ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय बोललासी वरली या रंगा, आणि अबीर गुलाल उधळीत रंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग असे म्हणत विठ्ठलाच्या पायरीशी एकरूप होणारे, ज्यांनी तब्बल तीनशे अठ्ठावन्न अभंग लिहिणाऱ्या माझ्या चोखोबांच्या या ठिकाणी निवर्तनाची बातमी जेव्हा विठ्ठलाला समजली तेव्हा त्यांचे हाडे आणण्यासाठी संत नामदेव महाराजांना पांडुरंगांनी त्या ठिकाणी पाठवले. परंतु नामदेव महाराजांना अनेक लोक गाव कोसाबाहेर भिंतीत चिरडून गेल्यामुळे हाडे सापडेना, तेव्हा पांडुरंगाने ती हाडे कानाला लावा असे नामदेव महाराजांना सांगितले आणि हाडातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येऊ लागला. मग ती हाडे घेऊन नामदेव महाराज पंढरपूरला गेले आणि विठ्ठलाच्या पायरीजवळ समाधी उभी केली. या निमित्तानं तसेच एकदा स्वर्गलोकीमध्ये सुद्धा अमृत नसले होते, परंतु चोखामेळ्याच्या करंगळीने शुद्ध झाले अशी आख्यायिका सुद्धा या ठिकाणी सांगितली जाते. अध्यक्ष महाराज, या निमित्तानं ज्यांच्या कुटुंबात पत्नी सोयराबाई, बहीण निर्मला, मेवना बंका, पुत्र कर्ममेळा यांनी देखील संत साहित्यामध्ये मोठे योगदान दिलेले आहे. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, मंगळवेढा ही संतांची भूमी आहे आणि अनेक संत, संत दामाजी पंत, संत गोपाबाई, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि शिवाय टीकाचार्य, संत टीकाचार्य महाराज, संत सीताराम महाराज, मौनी बुवा असे अनेक संत मंगळवेढ्यामध्ये होऊन गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, या निमित्तानं संत सृष्टी सुद्धा होणे खूप गरजेचं आहे. यामुळं अध्यक्ष महाराज, मी आपल्याला स्पेसिफिक प्रश्न विचारू इच्छितो की या अधिवेशन संपण्याच्या आत जगज्योती संत महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या स्मारकाचा जो प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित प्रस्ताव आहे, या प्रस्तावास तातडीने मंजुरी देऊन आवश्यक निधी उपलब्ध करून येत्या सव्वीस एप्रिल रोजी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंती निमित्त याच दिवशी भूमिपूजन करणार काय? आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, या अधिवेशन संपण्याच्या आत संत चोखोबा चोखोबांच्या स्मारकाचा प्रस्ताव मागून त्यावर सुद्धा निधी टाकण्यात येईल का? हा माझा दोन प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. हे झाल्यानंतर मी दुसरं विचारतो, परत मला संधी द्यावी.
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य आवताडे साहेबांनी जगज्योती बसवेश्वर महाराज स्मारकाचा विषय या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहाच्या समोर आणलेला. या बसवेश्वर महाराजांचं स्मारक झालं पाहिजे अशा पद्धतीची अनेक सदस्यांची मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. दोन हजार सतरा साली मंगळवेढा सोलापूर येथे जगज्योती बसवेश्वर महाराजांचे स्मारक उभारण्यासाठी पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली तेवीस सदस्यांची समिती गठीत केली होती. त्यानंतर दोन हजार अठरा साली पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनेच कृषी विभागाच्या जागेवर बसवेश्वर स्मारक व कृषी पर्यटन यासाठी एकत्रित पंच्याण्णव कोटीचा प्रस्ताव तयार केला होता. आणि तो प्रस्ताव तयार केल्यानंतर हा प्रस्ताव वित्त नियोजन विभागाच्याकडे बैठक झाली आणि त्या बैठकीतून मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, वित्त नियोजन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि तो प्रस्ताव पंचवीस कोटीपर्यंत स्मारक करण्याच्या सूचना त्या बैठकीमध्ये देण्यात आल्या. पुन्हा दोन हजार एकोणीस साली पंचवीस कोटीच्या मर्यादेमध्ये जो प्रस्ताव प्राप्त झाला त्या प्रस्तावाला उच्च अधिकार समितीसमोर ते प्रस्ताव मांडला. पुन्हा तो प्रस्ताव समितीने फेरसादर करण्याची सूचना केल्या.
पुन्हा दोन हजार बावीस साली पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आराखड्याची शिफारस करण्यासाठी झालेली समितीच रद्द झाली आणि ती समिती रद्द केल्यानंतर जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली तेहतीस सदस्यांची समिती अध्यक्ष महोदय या स्मारक समितीसाठी पुन्हा निर्माण झाली. जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार बावीसला सहा चार दोन हजार बावीसला समितीतील अशासकीय सदस्याच्या नियुक्तीवरून पुन्हा मत मतांतर झाली आणि पुन्हा त्या समितीचं कामकाज अध्यक्ष महोदय ते थांबलं. जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली समितीतील अशासकीय सदस्यांचा विषय आला, या हा विषय असाच रखडत राहिला. पुन्हा दोन पंधरा सात दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री सचिवालयाने या संदर्भात बैठक घेण्यासाठी माहिती मागवली, पण अजून काही बैठक झाली नाही असं सध्याची परिस्थिती आहे. हे स्मारक झालं पाहिजे. सगळ्या समाज बांधवांचा आणि सगळ्या जनतेचा, खास करून मंगळवेढा परिसरातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेची मागणी हे स्मारक झालं पाहिजे अशा पद्धतीची आहे. पण हे स्मारक होत असताना आता सन्माननीय सदस्य महोदयांनी सांगितलं की अधिवेशन संपायच्या आत याची मंजुरी पैसे देऊन भूमिपूजन करा, पण अजून जागेची निश्चिती नाही. अगोदर जागा मागितली होती ती कृषी विभागाची जागा मागितली, त्या कृषी विभागाच्या जागेनंतर पुन्हा ती जागा आता रद्द झाली, कृष्णा तलावाच्या बाजूची जागा आता मागितली. आता त्या जागा देण्यासंदर्भातली जी प्रक्रिया चालू आहे ती जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे प्रक्रिया चालू आहे आणि अजून तरी सर्वांची एक वाक्यता याच्यामध्ये आहे का? माझी विनंती या निमित्तानं सदस्य महोदयांना राहील की आपण.